ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापुरात एकाच रात्री दोन दुकान चोरांनी फोडल्याची घटना समोर आली आहे. रात्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील सूरज कंट्री बार आणि दुसरं दुकान बदलापूर रेल्वे स्थानक परिसरात असलेले फलक एग सेंटर या दुकानाचं शटर तोडून आत प्रवेश करत चोरी केल्याचं दिसून येत आहे. दुकानाचे शटर तोडत असताना चोरट्याचं लक्ष तिथे बसवण्यात आलेल्या CCTV कॅमेऱ्यात देखील गेलं आणि तो देखील आपल्या सोबत घेऊन गेले आहेत.
हाँ, मैं फलक फलक एक सेंटर का ओनर कलीम खान। ये हमारी दुकान में आज रात को 2:10 पे चोरी हुई है। 5,000 रुपया चिल्लर गया है और Aadhaar card, PAN card, voting card और पास अपना ये सब बैंक का पासबुक वासबुक ये सब चोरी हो गया है और RC book गाड़ी का और लाइसेंस, ड्राइविंग लाइसेंस ये सब चोरी हो गया है। तो अभी इसके लिए कुछ तो कार्रवाई पुलिस या प्रशासन को करना चाहिए।
आता या प्रकरणी बदलापूर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस CCTV फुटेजच्या आधारे तपास करत आहेत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.